राज्यातील पावसासंदर्भात आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय तातडीचा मेसेज. तर शेतकरी मित्रांनो, उद्या एकवीस मे दोन हजार पंचवीस बुधवार उद्याच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भयंकर अतिवृष्टीचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह भयंकर स्वरूपाची अतिवृष्टी उद्या महाराष्ट्रात झालेली पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागात सर्वाधिक असेल याविषयी. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण खानदेश उत्तर महाराष्ट्राच्या भागामध्ये मोठा विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस आपल्याला नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच उत्तर महाराष्ट्रातील इतरही परिसरामध्ये मोठा पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. तसेच मराठवाड्यात देखील उद्या पावसाचा जोर वाढणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजे या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील उल्लेख झालेला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये उद्या आणि परवा दोन दिवस मोठे पावसाचे असतील. या परिसरामध्ये धोधो पाऊस आपल्याला उद्यापासून पुढील अठ्ठेचाळीस तास झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, कोकण पट्ट्यात पाहिले असता हवामान खात्याने कोकणातील ठिकठिकाणी भागांना रेड आणि येलो अलर्ट दिलेले आहेत. या भागात देखील मोठा विजांच्या कडकडाटासह पाऊस उद्या होऊ शकतो. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये उद्याच्या दरम्यान मोठे पावसाचे असणार आहेत. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचे झाले तर उद्यापासून पुढील तीन दिवस राज्यात मोठे पावसाचे असणार आहेत. त्यासोबतच मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भामध्ये देखील आपण या ठिकाणी पाहू शकता अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या परिसरामध्ये मोठा पाऊस होईल आणि बुलढाण्याच्या भागात देखील उद्या दुपारनंतर मोठे पावसाचे वातावरण असेल. मात्र नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका पाऊस काही भागांमध्ये होऊ शकतो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण नक्की शेअर करा. तसेच याबाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.